नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना खूप दिवसांनी मी सकाळी सकाळी सुरुवात केली व्हिडिओला, नाहीतर कसं जरा गडबड असते रोज सकाळी सकाळी. तर कधी सकाळी किंवा कधी दुपारनंतर, दुपारी असेच व्हिडिओ शूट करत होते. पण आज सकाळी सुरू केले. तर आज मी करणार आहे शापूची भाजी. तर ही भाजी ना खूप दिवसांनी म्हणजे मी करणार, खूप दिवसांनी नाही, खूप महिन्यांनी, कितीतरी महिन्यांनी मी करत असेल, एक दीड महिना तर झालाच असेल नक्की, जास्त पण कमी नाही. तर बाजारातून आहे ना म्हणजे गेलं तर लक्षातच येत नाही की भाजी घ्यावी म्हणून. तर ही भाजी मला, मी हळदी कुंकाला गेले होते तिकडं नेहाताईंक, तर त्यांनी दिली, त्यांच्या घरी होती. तर मग त्यांनी ती भाजीची एक जोडी दिली होती मला. तर मग ती मी आले तेव्हाच दुसऱ्या दिवशी लगेच निवडून वगैरे ठेवली होती, का कसं खराब नको व्हायला म्हणून. तर मग आत्ता म्हटलं चला सकाळी मग उठले मी, तर भाजी पहिली धुवून व्यवस्थित त्यांनी थाळायला ठेवली होती, पीठ मळून ठेवलं, दूध तापाय ठेवले. आता इकडं टोपामध्ये आंघोळ वगैरे करून घेतली आणि आता भाजी कट करायला सुरुवात केली. आणि सईज आणि ऋदू दोघांचं मध्ये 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 चाललं होतं लुडबुड लुडबुड करायचं काम, ते तर नेहमीच चालू असते, त्यात काय वेगळं असं काही नाही. तर काही आता ही भाजी ना मी काही लोक काय करतात डायरेक्ट मिरच्या कट करून टाकतात बारीक, असं म्हणजे कापून टाकतात. पण मी ना डायरेक्ट बारीक करूनच टाकते मिक्सरला, मिक्सरमध्ये बारीक करून मग तशा टाकते. नाही तर काही अशा आपण पोह्यांना टाकतो ना कट करून तसं. आणि काही याच्यामध्ये कांदा पण टाकतात, म्हणजे वेगवेगळी प्रत्येकाची पद्धत असती. चण्याची डाळ, माझी आई तर ना हिरवी मिरची, लसूण आणि हे पण टाकते शेंगदाणे. मी पण सेम तसंच, फक्त चण्याच्या डाळीच्या ऐवजी मी मुगाची डाळ टाकते. मला दोन्ही पण डाळ आवडते, पण काय होतं चण्याची डाळ जरा लवकर भिजायला टाकायला लागते आणि मुगाचं तसं काय नाही होती लवकर, पाच मिनिटं आधी तरी टाकले तरी होऊन जाते. आता इथं बघा मग भाजी कट करून झाली आणि कढई तापाय ठेवली मी. बघा एवढी अशी भाजी झाली आहे, एकदम छान फ्रेश भाजी होती. तर तेल जरा माझ्याकडून जास्तच झालं, आता काय होते माझं जरा जास्तच तेल वापरणं होते. तर इथं वाटण तयार केले हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचं मी मिक्सरमध्ये. आणि मुगाची डाळ मगाशी पाच दहा मिनिटं झाले कट करायच्या अगोदर भाजी मी भिजायला टाकली होती आणि मग धुवून आता पाणी त्यातून काढून घेतलेले मी. तर आता याच्यामध्ये पहिलं मी जिरं टाकणार आहे. आणि माझ्या आईला सवय होती ना का, म्हणजे माझी आई असं करायची, हिंग टाकायची भाज्यांमध्ये, हिंगाची पावडर सॉरी. तर मी पण टाकत होते बरं का, पण आता काय झालं माझ्या लक्षातच नाही राहत, बरेच महिने झाले हिंगाची पावडर मी घरात आणलीच नाही बरं का. तर ती मेथीच्या भाजीत वगैरे असं म्हणजे नेहमी टाकती, परत आपण डाळ वगैरे करतो त्याला, एखादं कोणती भाजी कालवण असेल ना तर त्याला. पण मला ना असं जेव्हा व्हिडिओ मी एडिट करते का तेव्हा मला आठवतं की अरे हा हिंग, असं ना कधी कधी माझ्या अजून पण काही लक्षात येते नाही गोष्टी बरं का. किराणा मालामध्ये भरताना काय भरलं पाहिजे, घरात काय संपलंय, काय आणायला पाहिजे, असं बऱ्याच वेळा असं होतच आहे. तर असंच. तर बघा मग मी आता भाजी शिजायला टाकली जेवढी होती तेवढी, आणि डाळ पण आता वरून टाकते. तर इथं सईचं चाललं होतं की आई मला चपाती कर, तर म्हटलं मी थांब आता मी काय करते, पहिलं भाजी शिजायला टाकली ना का मग एका साईडला भाजी शिजते आणि चपात्या पण होतात. तर त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं, मिरची वाटली होती त्याच्यातच, आणि थोडंसं पाणी त्याच्यात ॲड करते, जेणेकरून कसं आता डाळ पण आहे आणि भाजी पण शिजायलाच पाहिजे. लई मला अशी मोकळी फडफडीत अशी भाजी नाही आवडत, प्रत्येकाची आवड ही वेगळी असते. मला थोडंसं असं रसदार थोडीशी बरं का, असं काही खूप पातळ वगैरे नाही, तशी पातळ हटून पण ही भाजी करतात, बऱ्याच जणांना माहीत असेल, आवडत पण असेल त्यांना. मला दोन्ही पण आवडती, पण मी हटून नाही करत, मी अशीच करते. पण थोडा तरी रस त्याच्यात असतो, अशी जरा रसरशीत छान लागते खायला पण. आणि जास्त करून असं भाकरी बरोबर खातो ना, तर मग असा तोत्रा वगैरे नाही बसला पाहिजे, त्याच्यामुळे थोडी तरी रसदार हवी असं मला वाटतं, मग मी तशीच करते. तर आता मी त्याच्यात मीठ टाकते. थो शिजली नव्हती, फक्त मिक्स करून घेतली आणि मग मीठ टाकलं. आणि तसं पण ही भाजी शिजली का मेथीची भाजी आणि अशी खूप कमी अशी होतच नाही, बऱ्यापैकी राहते आहे तेवढीच, थोडीशीच कमी होते पण एवढी नाही होत. तर मग मी आता तिकडं कढई शिफ्ट केली आहे आणि आता इकडं एका साईडला लगेच चपात्या करून घेणार. आणि मला अशी सवय आहे का जेवढी भांडी लगेच रिकामी होतात ना लगेच बेसिंगमध्ये टाकायची आणि धुवून टाकायची. पण आता थंडीमुळं मी ती सवय जरा कमी केली, कारण सारखं पाण्यात हात, सारखे पाण्यात हात ना हात हाताची पण पूर्ण वाट लागते. आणि त्यात मला ना म्हणजे माझ्या आईला जळवत आहे, त्याच्यामुळे मला पण तो आलाय असं मला वाटतंय. कारण ना माझ्या पण पायाला, मी शिवाय शेतात काम नाही करीत तरी माझ्या पायांना पण थंडीत भेगा पडतात आणि हात पण आहे ना माझ्या असे हातांना पण असे क्रॅक जातात त्याच्यामुळे. तर असं मी आता ना सई मला म्हणत होती की मला पीठ खेळायला दे, आणि तिला तर म्हणजे मी जेव्हा चपात्या करते ना तेव्हा तिला पीठ खायला द्यायलाच लागतं. आणि ऋदूला मी म्हणत होते की आंघोळ कर, आता तो स्वतःच्या हाताने आंघोळ वगैरे करत असतो, त्याच्यामुळे तेवढं एक माझं काम पाच मिनिटं तरी वाचतातच माझे. आणि मी ही जी पहिली चपाती करते ना तर ही पहिली चपाती अशीच टाकून देण्यापेक्षा म्हणजे ती आम्ही खात नाही, बिना तेलाचीच करत असते ती. माझी आई असं करते, त्याच्यामुळे मला पण ती पहिल्यापासून तशीच सवय लागलेली की पहिली चपाती जी करतो ना आणि ती खाली टाकते मी. म्हणजे आम्ही पहिलं टोपलं वापरायचं, त्याच्यात पेपर ठेवायचं ना, मग पेपर खराब नाही व्हावा म्हणून माझी आई काय करायची तसं करत होती, पण मी आपलं मला पण सवय लागली. तर हे झालं, मग बाकीच्या मी सगळ्या चपात्या वगैरे करून घेतल्या. आणि बघा भाजी पण इथं आता आपली शिजतच आली, थोडीशी अशी रसरशीत भाजी असली ना तर छान लागते. आता पाच मिनिटानंतर मी गॅस बंद करून टाकणार आहे, ऋदूला नाश्त्याला हेच देणार आहे.
तर दुपारून आप्पा आले होते आज, तर त्यांनी बाजार काय आणलाय ते दाखवलंच तुम्हाला. तर इथं मी जरा आज आवरलं काय होतं, पाळणा जेव्हापासून निघलाय ना तर इथं भरपूर पसारा होता. पाळणा असा खाली ठेवलेला ना मी, तर त्याच्यात ह्या गोणी वगैरे हे लसूण भरपूर काय काय होतं. हा लसूण खरं मला वरती बांधायचा आहे, पण इथे जे गोणी दिसतात ना तर वरती ज्या दोन पिशव्या आहेत ना ब्ल्यू कलरची पिशवी, त्यात फटाके, एका याच्यात पिशव्यांमध्ये पिशव्या, याच्यात गहू बाजरी असं काही ना काही थोडं थोडंसं असतं. आणि बघा आता इथं सई माझं जर्किंग आहे ना ते घालून तिचं म्हणणं आहे की मला जर्किंग घालायचं. आता एवढं भलं मोठं जर्किंग तिला येईन का, पण असं होतं. पाळणा मी आता उभाच करून ठेवलाय, मग ही नळी वगैरे ते लागते असं ठेवलंय. आणि बघा इथं ना मी कांदे होते ना तिथं, तर ते साफ केलेले आहेत, तर त्यातले बरंच घाण निघलेली आहे, काही कचरा पण आहे. आणि शक्यतो आता ना जरा थोडंसं दुपारचं उन्हाचे चटके बसायला लागले, बाहेर गेलं का ऊन लागतं, पण घरात आलं का खरंच खूप थंडी वाजती. तर असं काहीसं बाहेर आज वातावरण होतं. तीन वाजले होते, सई झोपलेली होती. म्हटलं मग जाऊ दे ती झोपली, तर मग मी ते साफ करून ठेवलेलं सगळं. आणि नंतर ती उठली आणि एवढी थंडी वाजत होती ना म्हणजे आतमध्ये, तर मग मी स्वेटर वगैरे घातलं. आणि आता जो जो भाजीपाला आणलाय आपण तो बाजूला ठेवते. आणि बघा कांदे मी ना मागाशी तुम्हाला दाखवलं त्या गोणी तेवढे खराब निघले आणि एवढेच चांगले निघले, अर्धी गोण होते त्यातले एवढे एवढेसे चांगले निघले, त्यात पण असे काही ना मोड आलेत, पण म्हटलं जाऊ दे यूज होईल त्याचा, चांगलेत म्हणून मग मी ते ठेवले. आणि पालकची भाजी आपण आणली होती सकाळी. आणि बघा किती कोथिंबीर आहे, बरं झालं एवढी कोथिंबीर आली, आम्हाला लागतेच. कारण काय होते तुम्हाला माहिती आहे, ऋतूला आणि सईला दोघांना पण आहे ना कोथिंबीरच्या वड्या एवढ्या आवडत्यात, विचारूच नका तुम्ही. आता तुम्हाला तर माहितीच आहे, दरवेळी मी तुम्हाला दाखवतेच नेहमी नेहमी, म्हणजे करते तेव्हा नाही दाखवत, पण जेव्हा असं गॅप पडला का मग एकदा दाखवतेच, नाही तर वड्या ना तर दोघांना पण लय आवडतात. पावट्याच्या शेंगा पण दिल्या होत्या. आणि याच्यात आहे ना तिने माझ्यासाठी मटकी पाठवलेली आहे. ऍपल घेऊन आले, दरवेळी पेढा घेऊन येतात, पण म्हटलं ह्यावेळी ऍपल घेऊन या, कारण पेढे वगैरे आता लय झाले, सारखे सारखे खातात म्हणून मग म्हटलं ऍपल वगैरे कसं सई खाते ना म्हणून. आणि त्या डबल बीच्या शेंगा पण घेऊन आले होते. आणि अंडी पण आणली, ती घरात ठेवलेत काय आहे ते असं ठेवून दिलं होतं घरात, आणि हे इथंच ठेवलं होतं. मग म्हटलं चला आता निवडून तरी घ्यावं बसल्या बसल्या. आणि ऋतूचं एक घड्याळ तो कधी तिकडे गेला होता, ते आपलं असंच खेळायचं होतं, ते विसरलं होतं. मग आज माझ्या आईला सापडला असं म्हणून मग तिने पाठवून दिलं. आणि मग सई त्याच्याबरोबरच खेळत होती, म्हणत होती सई म्हणत होती का आजीने मला नाही घड्याळ पाठवलं, दादालाच घड्याळ पाठवले. पण आता तिला काय माहिती, ते त्याचंच तिथं विसरलेलं होतं. ते यात्रेतलं का काय होतं वाटतं ना, ते तिथंच विसरलेलं. मग ती आपली खेळत होती आणि म्हणत होती मला नाही मला नाही, म्हटलं घेऊ तुला पण आपण. आणि मग यातली निम्मी कोथिंबीर मी निवडली, कारण भरपूर टाइम लागला मला. नंतर ऋतू पण शाळेत आला, शाळेतून आला होता, पाणी पण आलं होतं, मग जरा गडबड गडबड होतीच माझी. त्याच्यामुळं मग मी म्हटलं की जेवढं होईल ना शक्य तेवढं मी निवडून घेते, आणि बाकीची जी राहील ना कोथिंबीर ती उद्या निवडेल, कारण ताजी ताजी जरा पटकन निवडली पण जाती त्यामुळे. आणि तसं काय आता लय ऊन आहे म्हणून काय म्हणजे जास्त ऊन नाहीये, त्याच्यामुळे काय पटपट अशा भाज्या सुकती नाही. तर संध्या माझं सगळं आवरलं. संध्याकाळी आज जेवणामध्ये मी माझ्यासाठी फक्त हे एक सूप म्हटलं तरी चालेल, किंवा जुनी लोक याला काय बोलायची बुळगं. आमच्या आप्पा म्हणायचे की ना आमची आजी त्यांना बुळगं करून द्यायची, पण कसलं ते बाजरीचं पण असतं ते पण. आणि हे जे मी करणार आहे ना आज ते काय हुळग्याच्या पिठाचं करणार आहे. माझ्या आईने आणून दिलं होतं मला ते पीठ, हुळगं किंवा कुळीत असं पण म्हणतात. तर चला मी याच्यात जिरी मोहरी टाकली तेलामध्ये. कढीपत्ता नाहीये आमच्या इथे, चांगला नाहीये, त्याच्यावर असे वेगळंच काहीतरी आलेलं आहे, त्याच्यामुळे मग तुम्ही घेतलेलंच नाही, खराब आहे भरपूर. मग हिरवी मिरची कट करून घेतली, लसूण भरपूर टाकायचा, म्हणजे मला तर जास्त आवडतो लसूण, त्याच्यामुळे मग बघा असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आता मला शिंगोळी पण येते बरं का छान, आता ती केली नाही बरेच दिवस झाले, आईने पीठ दिलेलं आहे पण करीन एकदा. तर दोन चमचे मी पीठ घेतलं आणि चांगलं खाली अगोदर त्याच्या गोठळ्या असतात ना त्या मोडून घेतल्या, नाही तर मग नंतर ते असं टेस्ट त्याची बरोबर नाही लागत. तर मग हे चांगली फोडणी बसली होती बऱ्यापैकी, जरा जास्तच बसली होती तर असं. आणि मग त्या मी ते पीठ ओतलं आणि जसं जेवढं पाणी हवं तेवढं मी त्याच्यात ऍड केले. आता प्रत्येकाला काही ना जरा घट्ट किंवा, आणि हे गोड पण करतात, पण मी आपलं असं कर, मी ना ही रेसिपी युट्यूबला बघितली होती बरं का. तर पण जे बुळगं वगैरे असतं ना ते गोड असतं ना, आणि हे सूप म्हटलं तरी चालेल, कुळीथाचं सूप किंवा असं कुळीत पण म्हणतात त्याला बरेच, आणि काही हुळगे पण म्हणतात. तर मी एक दोन वेळा केलेलं आहे, तर ह्यावेळी आता माझ्या लक्षात आलं, आईने पीठ आणून दिलं होतं. तर बघा आता इथं रेडी आहे मस्तपैकी. कोथिंबीर टाकली मी वरून आपली अशीच ऑप्शनल म्हणून, तर एकदम छान आणि मस्त झाले. आणि थोडंसं खारट असलं ना तर लई छान लागतं. तर चला आता मी घेते वाढून माझ्यासाठी आणि पोरांसाठी पण.
मी स्वतः नाही.
तू दिसत नाही इकडे इकडे, हे म्हणते मी दिसत नाही. तर रेडी आपलं सूप. असा हा आपल्याला जसं पाहिजे घट्ट पातळ, जसं मी आता असं केलेलं आहे.
आई.
अरे सई, सईला पण दिलंय, सई पण बसली माझ्या बरोबर. सई म्हणती मी दिसत नाही ना.
नाही. मी ही बाजूला होते.
हम्म, छान लागते,
छान आहे.
चांगलं लागते. मी आधी पण करायची बरं का, पण आता विसरलेच होते मध्ये काय दिवस. पीठ आणून बरेच दिवस झाले ते, म्हटलं घ्यावं. आणि ते लसूण आहे ना तो जास्त टाकला ना,
हम्म, मी सुद्धा झालं.
तुला आवडलं का? सई बघ कशी म्हणते मस्त झालं. सई पण पी खा पिती.
मला मला
त्याला दा मावशीला ना दाखव सगळ्यांना पिऊन.
बाका.
पिया
मस्त झालं.
मस्त झालं का? अगो भाई, ऍक्शन बघा, मस्त झालं.
इथं
इथं ठेवू का? अगं तू छोटी आहे ना, त्याच्यामुळे तू दिसत नाही ना. मी ट्रायपॉड असं वर लावलाय. बरं दाखवते दाखवते बरं का. रोज चाललाय अभ्यास हा.
बघ, हे झालं माझं आणि हे लाल.
आवरलं इथे. चला आता आम्ही घेतो पिऊन, तुम्ही पण या. साडेसहा वाजले ते, तर आता फिनिश करते तोपर्यंत.
बघ याला मी.
तर यांच्यासाठी मग स्वयंपाक केला, हे आले, जेवण केलं आणि आम्ही निघालो गावात. तर कशासाठी ते सांगते पुढं. तर सई पहा ना म्हणते टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी, ती कोणती तरी एक रील किंवा व्हिडिओ येतो व्हायरल झालाय ते त्यातलं, ते ना मुलं अशी म्हणत राहतात, मी नाही पाहिलं, पण ती ना बरोबर मोठ्या मुलांमध्ये गेली किंवा कोणाचं काही ऐकलं ना का बरोबर लगेच कॅच करते आणि तसंच म्हणत राहते. तर खूप छान म्हणत होती, मला तेवढं मजा वाटत होती, लय हसायला येत होती. तर असो, इथं आम्ही आलोय किराणा मालाच्या दुकानात. एक दोन गोष्टी मला अर्जंटमध्ये घ्यायच्या होत्या. एका साईडला बंदच केलं होतं, तर मी म्हटलं मी पळते आता यांना म्हटलं, कारण बंद होऊ शकते. तर बंद व्हायच्याच व्हायच्यावरती होतं, पण मला जे हवं होतं त्या गोष्टी मी घेतल्या. आणि सईचं इथं चाललं होतं की माझ्यासाठी बिस्किट घे, बिस्किट घे, आणि तिला कुठं बिस्किट देता. आणि हे इथले भाऊ यांचंच हे किराणाचं दुकान आहे. तर शाळेच्या पुढंच नवीनच, तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं असेल. तर मग ज्या गोष्टी घ्यायच्या होत्या त्या घेतल्या आणि मग घरी आलो. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि गुड नाईट.
Bye.